आणि मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आगमन होणार आहे. त्यामुळं सर्वांना विनंती आहे, आत्ताच आपापली जागा त्या ठिकाणी कायम करून घ्या. इतरत्र पोलीस प्रशासन आपल्याला कुठेही, एकदा शिंदे साहेब आलं, पोलीस प्रशासन तुम्हाला कुठेही उभं करू देणार नाहीये. त्यामुळे सगळ्यांना विनंती करतोय. यानंतर हेमंत भाऊ कोल्हे.
धन्यवाद. या ठिकाणी आदिवासी वादळ जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष जयरामजी लांडे साहेब बहुसंख्येने या ठिकाणी त्यांचं आगमन झालंय. त्यांचाही आज या ठिकाणी प्रवेश होत आहे. दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी खेड तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे प्रतिष्ठानचे सन्माननीय सुनिकेत दादा शेवकरी चाकण, अतुल दादा गोरे, स्वप्नील दादा गोरे, स्वप्नील भाऊ गोरे, सर्व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेत. त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे शिरूर तालुक्यातून सन्माननीय सागरजी वरपे, प्रवीणजी इंगव.